मोखाडा तालुक्यात सुर्यमाळ येथे बॉस्को सामाजिक विकास संस्था वाळवंडा संचालक जेशू रॉबिन्सन, सहसंचालक साईयो sir, Isabella Martin foundation Spain यांच्या माध्यमातून महिला मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. महिलांच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले व पाहुण्यांनी लीडर महिला यांनी मार्गदर्शन केले. आलेल्या मोखाडा तालुक्यातील सर्व महिलांना जेवण देण्यात आले. महिलांचे खेळ घेण्यात आले. संगीत खुर्ची, लिंबू चमचा हे खेळ घेण्यात आले आहेत. यामध्ये जिंकलेल्या महिलांना बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित सुर्यमाळ ग्रामपंचायत सरपंच गीता गवारी, ग्रामपंचायत सदस्य संजय हमारे, चंदू कदम, पांडुरंग घाटाळ, गीतांजली कदम, सारिका साळवे, पराग महाले, लता महाले, नीलम गडगे, वंदना मोवळे, ममता हमारे, ग्रामपंचायत सदस्य देवयानी महाले व मोखाडा तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
मी स्वागत करते. बाहेरून दुसऱ्या ग्रामपंचायतच्या आलेल्या सर्व महिलांचं माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करते. तसेच हा उपक्रम ज्यांनी राबवला आहे त्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. भरपूर महिला जमा केलेल्या आहेत आणि असा कार्यक्रम घेणे हे महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की आज आपल्या महिला बऱ्याच, आता आपण आताच उदाहरण बघितले की कार्यक्रम कोणता चालू आहे, आपण काय बोललं पाहिजे काय नाही, तर आता त्या जागृत केल्या पाहिजेत. आज सांगायला गेलं तर आपला जेव्हा आता समजा भारत पाकिस्तान युद्ध झालं, त्या युद्धामध्ये पण महिलाच ह्या सहभागी होऊन त्यांनी पाकिस्तानला जाऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि ते जे सिंदूर मिशन म्हणून आपल्या भारताने राबवलं होतं ते सक्सेस करण्यासाठी दोन महिलाच कारणीभूत ठरल्या. अशा अनेक उदाहरणं महिलांचे आहेत. आपल्या समजा स्वातंत्र्यपूर्व काळापासून तर आहेच, परंतु स्वातंत्र्यासाठी पण लढलेले आहेत. आत्ता पण आपल्या समजा दादांनी मगाशी सांगितलं की आपल्या राष्ट्रपती महिला आहेत, तसेच आपल्या जिल्ह्याच्या I S अधिकारी ते पण महिला आहेत, आपले पी ओ मॅडम पण पी ओ ऑफिसच्या पण सहकारी त्या पण महिलाच आहेत. म्हणजे महिलांना भरपूर स्थान आहे, फक्त आपण केलं पाहिजे, आपण कुठंतरी पुढाकार घेतला पाहिजे. समजा आता आपली वेळ
बाळाला कंजूसी करायची नाही. बाळाच्या वाढदिवसाला त्यांना भविष्यात द्यायचा आहे आनंद, जेणेकरून त्यांना पण प्रोत्साहन येईल आणि त्या तिन्ही पुन्हा पुन्हा जास्तीत जास्त धावायला सुरुवात करतील. चला धावा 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 धावा. अरे पुढे पुढे धावा धावा, इकडे इकडे इकडे. अहो.
इकडे पण आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.